तुम्हाला निवडून देण्याचा ठेका घेतला आहे का, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
राज्यामध्ये मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलं असून आता थेट निवडणुकीच्या रिंगणात ते उतरणार असल्याचं चित्र दिसत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे इच्छुक उमेदवारांच्या अर्जांचा अक्षरशः ढीग लागलाय. जवळपास 700 ते 800 अर्ज त्यांच्याकडे जमा झाला असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं. यामध्ये गोरगरीब तसंच समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड असणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मनोज जरांगे यांच्याकडे अनेक प्रस्थापितांचे तसंच राजकीय ताकद असलेल्या उमेदवारांचे देखील अर्ज आले आहेत. मात्र अशा लोकांना मनोज जरांगे पाटील यांनी निर्वाणीचा इशारा देत आम्ही तुम्हाला निवडून देण्याचा ठेका घेतलाय का, अशा शब्दात त्यांनी प्रस्थापितांना सुनावलंय. दरम्यान आता अंतरवाली सराटीमध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दी पाहायला मिळत आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की मी 4 वेळा निवडून आलो, मी 5 वेळा निवडून आलो म्हणून मला उमेदवारी द्या, हे आता चालणार नाही. आम्हाला आमच्या समाजातील गरीब मुलांचं भलं करायचंय. कोणी म्हणतो मी याला नोकरी लावतो, त्याला शाळेला लावतो, पण या सगळ्यांना सांगायचंय की तुम्ही समाजावर उपकार केले नाहीत, तो कष्ट करतो म्हणून तुम्ही त्याला कामावर लावलंय, असंही ते म्हणाले. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला धडा शिकवण्यासाठी आता मनोज जरांगे यांनी कंबर कसली असल्याचं दिसत आहे. लढायचं की पाडायचं यावर येत्या 29 ऑगस्ट रोजी निर्णय घेण्यात येणार होता, मात्र ही बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. तसंच 29 ऑगस्ट रोजी मराठा आंदोलनाला 1 वर्ष पूर्ण होत आहे.
खास कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर हमारे ग्राहक मित्रों के लिए एक अनोखी मिष्ठान पेशकश। लाच्छा रबड़ी, मड़की रबड़ी, रोज बोट, सीताफल रबड़ी, नमकीन में नारियल पैटिस, साबुदाना चिवड़ा, स्पेशल फराली चिवड़ा, उपवास की मिसळ और उपवास के लिए बहुत कुछ। हमारा पता शॉप नंबर 7, जवाहर वसति गृह, पार्क चौक, सोलापुर। फोन 9522877799।
TNS fitness आमचा 25 ऑगस्ट 2024 रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी 6 नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त 9,999 रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता TNS Fitness, first floor, Chippa complex, opposite old WIT college, near Pachapet, Solapur. Contact 805509999, 8055249999.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for